नमस्कार मित्रांनो, N S B digital Marathi चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण फक्त आपल्या मोबाईलमधून पी डी एफ फाईल कशी तयार करू शकता, जे आपले डॉक्युमेंट आहेत, तुमचे जे document Aadhaar card, PAN card असो, तुमचे जे शाळेतले डॉक्युमेंट आहेत किंवा सर्वांना इतर लागणारे जे डॉक्युमेंट आहेत त्यांची एकत्रित पी डी एफ फाईल फक्त मोबाईलमधून कशा पद्धतीने बनवायची हे आपण आज बघणार आहोत. त्याची साईज पण कमी जास्त कशा प्रकारे आपल्याला करता येईल हे पण मी तुम्हाला आज सांगणार आहे. व्हिडिओ संपूर्ण बघा आणि नवीन असाल तर आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बघूया मोबाईलमधून पी डी एफ फाईल कशी तयार करायची, पी डी एफ कशी बनवायची, सर्व जे डॉक्युमेंट आहेत त्याची पी डी एफ कशी बनवायची. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया.
तर मोबाईलमधून पी डी एफ फाईल बनवण्यासाठी आपल्याला प्ले स्टोअरमध्ये यायचं आहे. प्ले स्टोअरमध्ये आल्यानंतर पी डी एफ स्कॅनर नावाचं ॲप आपल्याला घ्यायचं आहे. तर P D F scanner P D F scanner हे बघा, पी डी एफ स्कॅनर नावाचं ॲप आपल्याला त्यामध्ये घ्यायचं आहे. तशा पद्धतीने आपण पी डी एफ स्कॅनर नावाचं ॲप इन्स्टॉल करून घ्या. त्यानंतर ॲप ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर आपलं आधार कार्ड असो किंवा तुमचे दुसरे कोणतेही डॉक्युमेंट असो, आपल्या त्याची एकत्रितपणे पी डी एफ करायची आहे. तर ती पी डी एफ कशा पद्धतीने करायची, चला तर मग बघूया. P D F scanner app open झालेलं आहे. आधी आपण जे डॉक्युमेंट आपल्याला त्याची पी डी एफ बनायची त्याच्या आधी आपल्याला फोटो काढून घ्यायचे आहे मोबाईलमधून आणि गॅलरीमधून. आता फोटो आपण ते काढून घेतलेलं आहे. आधार कार्ड असो किंवा आपल्याकडे रहिवाशी आणि आधार कार्ड, आपल्याला हे दोन्हीची पी डी एफ बनायची आहे. तर स्वयंघोषणापत्र, तर अशाप्रमाणे आधार कार्ड आपण व्यवस्थितपणे करून घ्या असं. त्यानंतर हे स्वयंघोषणापत्र आहे रहिवाशी, याची पण आपल्याला एक पी डी एफ बनायची आहे आणि डन करायचं आहे अशा पद्धतीने. आणि आपल्याला एकदम क्लिअर करायचं आहे, याला क्लिअर करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये डॉक्युमेंट पण व्यवस्थितपणे दिसतात. आणि बघा हा डॉक्युमेंट कसा आहे. तर याच्यानंतर आपण याला मॅजिक एक असं केल्यानंतर हे बघा अशा पद्धतीने एकदम क्लिअरमध्ये हा डॉक्युमेंट आपला सेव्ह होऊन जाईल. त्याच्यानंतर आपल्याला सेव्ह ऑल इथं क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपण जी पी डी एफ आहे त्या पी डी एफला आपण नाव पण देऊ शकता. आपण पी डी एफला आपण पी डी एफ आधार अशा पद्धतीने आपण पी डी एफला नाव पण द्यायचं आहे. तर यामध्ये आपण कोणत्या क्वालिटीमध्ये लॉ, मीडियम, रेग्युलर असे जे पी जी पण बनवू शकता किंवा पी डी एफ. आपल्याला पी डी एफ फाईल्स बनव बनवायची आहे तर पी डी एफमध्ये आपल्याला हे टिक मार्क करायचे आहे आणि सेव्ह बटनावर क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने पी डी एफ सेव्ह झाल्यानंतर आपण व्हॉट्सअपला जर कोणाला आपली पी डी एफ पाठवायची असेल तर आपण पाठवू शकता.
तर कशा पद्धतीने पाठवायची किंवा सेव्ह स्टोरेज म्हणजे आपल्या मोबाईलमध्ये पण आपण ही पी डी एफ सेव्ह करू शकता. तर शेअर केल्यानंतर हे बघा अशा पद्धतीने व्हॉट्सअपवर पण आपण ही पी डी एफ सेव्ह करू शकता. तर पी डी एफ कशा पद्धतीने सेव्ह झालेली आहे, कशी पी डी एफ झालेली आपण ओपन करून बघून घेऊया. बघा अशा पद पद्धतीने ही पी डी एफ फाईल आपली तयार झालेली आहे. तर हे बघा आधार कार्ड आणि रहिवाशीची पी डी एफ अशा पद्धतीने आपण पी डी एफ फाईल फक्त अवघ्या दोन मिनिटांमध्ये आपण ही पी डी एफ फाईल तयार करू शकता. ही महत्त्वपूर्ण माहिती होती मित्रांनो. शाळेसाठी महत्त्वाच्या कामासाठी आपण पी डी एफमधून एकदम व्यवस्थितपणे अशी पी डी एफ फाईल बनवू शकता. धन्यवाद.